घेतीला घेतील हातात, विना घेतीला घेतील हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विनेला तारा एक, माझ्या विनेला तारा एक, मी तर हाय संताची लेक, मी तर हाय संताची लेक. विना घेतीला घेतील हातात, विना घेतीला घेतील हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विनेला तारा दोन, माझ्या विनेला तारा दोन, राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण. विना घेतीला घेतील हातात, विना घेतीला घेतील हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विनेला तारा तीन, माझ्या विनेला तारा तीन, ब्रह्म विष्णू महेश्वर, ब्रह्म विष्णू महेश्वर. विना घेतीला घेतील हातात, विना घेतीला घेतील हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विनेला तारा चार, माझ्या विनेला तारा चार, विठ्ठल उभा विठेवर, विठ्ठल उभा विठेवर. विना घेतीला घेतील हातात, विना घेतीला घेतील हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विनेला तारा पाच, माझ्या विनेला तारा पाच, तू का गेले वैकुंठात, तू का गेले वैकुंठात. विना घेतीला घेतील हातात, विना घेतीला घेतील हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात.